अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावणी सोमवार या दिवशी आपण कोणता उपाय करायचा, कशा पद्धतीने करायचा, अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. अगदी आपण पहिल्या सोमवारी उपवास नाही केला, दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी तरी चालेल, पण उद्याच्या सोमवारी उपवास आपण केला तरी देखील चालतो, जेणेकरून आपल्याला आपण अगदी श्रावण महिन्यातील पूर्ण श्रावणी सोमवारचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. बघा, उद्या आपल्याला अगदी आपल्या घरी देखील पूजा करायची आहे. उद्या वेळात वेळ काढून, कारण की उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे, आपल्याला मंदिरात देखील जायचं आहे. आणि उद्याची शिवमूठ आलेली आहे बघा, जवस. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची जवस होती. घरी तुम्ही पूजा केली, शिवमूठ वाहिली तर त्या शिवमूठ वाहिलेल्या धान्याला बघा, एक तर पक्षाला खाऊ घाला, गाईला खाऊ घाला किंवा मग त्या धान्यामध्ये धान्य वाढवून ते धान्य दान करा. अशा पद्धतीने आपल्याला उद्याची पूजा करून घ्यायची आहे. तसेच बघा, आता हा जो उपाय आहे तो उद्या आपण मंदिरात करायचा आहे, अवश्य मंदिरात जाऊन करायचा आहे. आपल्या जीवनातील नकारात्मकता, नजरबाधा, बाहेरली बाधा, आपल्या घरामध्ये असणारे दोष, वास्तुदोष, पितृदोष या सर्व समस्या दूर होतील. बघा, आपल्या घरामध्ये बरकत होत नाही, हाती घेतलेले काम आपलं निर्विघ्नपणे पार पडत नाही, आलेला पैसा घरात स्थिर राहत नाही, मुलं ऐक ऐकत नाही, चिडचिडपणा करतात. मग या सगळ्या गोष्टीचं नक्कीच निवारण होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक आपलं पूजेचं ताट घ्यायचं आहे, भस्म, पंचपाळं, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये फुलं, बेलाचे पानं घ्यायची आहेत. या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याकडे जेवढ्या अवेलेबल आहेत तेवढ्या. मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना पायामध्ये चप्पल घालू नका, अनवाणी जाण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा, मंदिरात गेल्यानंतर आपल्याला नंदीची पूजा करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला आसन घेऊन जायचं. बघा, कधीही मंदिरात जाताना आसन घेऊन जायचं, कारण की आपण जर आसन न घेता पूजा केली तर ती सगळी धरणी मातेला पूजा जाते. त्यामुळे आसन आपलं स्वतःचं आपल्याला घेऊन जायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. आता बघा, मंदिरात तर जायचं हे तर झालं, पण आपल्याला आपण जे तांब्या भरून पाणी घेऊन गेलो ते पाणी आपल्याला आपल्या घरून न्यायचं आहे. मंदिरातून किंवा कुठून पाणी घेऊ नका, घरचं पाणी न्या, प्यायचं पाणी, अगदी चांगलं पाणी आपण जे वापरतो ते पिण्यासाठी ते पाणी घेऊन जा आणि देवाच्या तांब्यामध्ये न्यायचं आहे आपल्याला ते पाणी.
बघा, मंदिरात गेल्यानंतर एक तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती, धूप. त्यानंतर आपल्याला भोलेनाथांना आपण हे जे तांब्या भरून पाणी आणले ते आपण अर्पण करणार आहोत. तांब्या भरून पाणी अगदी हळूहळू ओम नमः शिवाय याप्रमाणे अर्पण करायचं आहे. बघा, मग आपण आता ओम नमः शिवाय मंत्र पठण करत आहोत. पाणी हळूहळू आपण शिवपिंडीवरती सोडत आहोत. तर मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाणी आपण शिवपिंडीवरती अर्पण करणार आहोत ते पाणी आपल्याला थोडंसं आपल्या घरी घेऊन यायचं आहे. त्यासाठी जाताना ताटामध्ये एक रिकामी वाटी घेऊन जा. जलाधारीपाशी आपण ही वाटी ठेवून द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं पाणी धरून घरी घेऊन यायचं आहे. बघा, आपण हे पाणी पूर्ण अर्पण करायचं. त्यानंतर फूल, बेल, जेवढ्या वस्तू अवेलेबल असतील तेवढ्या. उद्याची शिवमूठ आहे जवस. मग घरी जरी पूजा केली असली तर बघा उद्या मंदिरात देखील आपण उपाय करण्यासाठी जाणारच आहोत, तर मग मंदिरात देखील आपल्याला जवस ही शिवमूठ अर्पण करायची आहे. बघा, आपण ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करत आहोत होतोत आपण पाणी अर्पण करताना. आणि शिवपिंडीवरचं पाणी म्हणजे अतिशय पवित्र असं पाणी आहे, अमृतासमानच पाणी आहे म्हटलं तरी देखील चालेल. बघा, त्यानंतर हे पाणी आपण घेतलेलं आहे. पूजा वगैरे आपली झाल्यानंतर घरी यायचं, आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी आपल्याला हे शिंपडायचं आहे. मग आपल्या घरातील जे काही दोष असतील ते दूर होतील. त्यातलं जे थोडं पाणी शिल्लक राहील आणि त्या पाण्यामध्ये आपण परत आपल्या घरातील प्यायचं पाणी एक तांब्याभर ॲड करायचं. आणि हे सर्व पाणी बघा आपल्या घरातील प्रत्येकानं एक प्रसाद म्हणून ग्रहण करायचे. असं कोणी ऐकलं नाही तर न सांगता दिलं तरी चालेल, कारण की बघा आपल्या मनातली जी काही नकारात्मकता असते ती लवकर आपल्याला देवाकडे जाऊ देत नाही, चांगल्या गोष्टी करू देत नाही. त्यामुळे आपण हे न सांगता पाणी दिलं घरातील सदस्यांना तरी देखील चालेल, कारण की बघा त्यांच्यातील जी काही नकारात्मकता जर काही बाहेरील बाधा असेल तर ती नक्कीच दूर होईल. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा भोलेनाथांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.